नमस्कार, अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बऱ्याच लोकांना कोबी हा खाण्यासाठी अजिबात आवडत नाही, पण याच कोबीची कधीतरी तोंडाला चव देणारी कुरकुरीत अशी भजी नक्कीच आवडतील. तर यामध्ये आपण एकदम कमी वेळेमध्ये तयार होणारी अशी आणि तोंडाला चव देणारी कुरकुरीत अशी कोबीची भजी आज आपण बघणार आहोत. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे मी एक मोठा मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये एक वाटी एकदम पातळ आणि असं उभा चिरलेला कोबी घ्यायचा आहे आपल्याला आणि याचमध्ये आपण सगळं मिश्रण एकत्र करणार आहोत या बाउलमध्येच. आता यामध्ये आपण एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि सोबतच पाच ते सहा लसूण पाकळ्या, पण या लसूण पाकळ्या मी ते टेचून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण एक चमचा जिरे घालूयात आणि पाव चमचा हळद घालायची आहे. आणि बघा, इथे मी एक चमचा लाल तिखट पावडर वापरलेली आहे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि बघा, चिमूटभर खायचा सोडासुद्धा घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि यामध्ये आपण बघा, महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक उकडलेला बटाटा मी बघा इथे कुस्करून घालतीये. इथे आपण पाण्यामध्ये अजिबात मिश्रण हे म्हणजे मळणार नाहीये. आणि आता बघा, थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली आणि एक चमचा बेसन पीठ किंवा एक ते दोन चमचे बेसन पीठ घ्यायचे आणि यामध्ये आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आणि इथे पाण्याचा अजिबात न वापर करता हे पीठ आपल्याला व्यवस्थित एकजीव करून मिक्स करून घ्यायचे. तर बघा, बटाट्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे मिश्रण छान असं बाइंडिंग होतं आणि इथे पाण्याची आपल्याला गरज अजिबात भासत नाही. तर बघा, साधारणपणे दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर मी इथं वापरलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने पाण्याचा अजिबात न वापर करता हे पीठ आपण मळून घेतले. तोपर्यंत आपण इथे कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालं की यातले दोन चमचे तेल आपण त्या मिश्रणामध्ये घालायचं, म्हणजे आपली भजी एकदम कुरकुरीत होतात. आता आपण ते मिश्रण एकजीव करूयात आणि बघा, इथे आपलं तेलसुद्धा व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण याची भजी घालूयात तेलामध्ये आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच याला व्यवस्थित तळून घेऊयात. तर बघा, अशी एकदम बारीक बारीक भजी आहेत, म्हणजे ती खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात आणि एकदम क्रंची होतात. तर बघा, अशा पद्धतीने कलरसुद्धा छान असा चढलेला आहे ब्राऊन. आता आपण याला साईडला काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले भजीसुद्धा तळून घेऊयात. आणि तेलाचं टेम्परेचर बघतच तुम्ही ही भजी तळून घ्यायची आहेत. तर बघा, अशा पद्धतीने सुंदर अशी कुरकुरीत भजी आपण ही साईडला काढूयात आता.
हॉटेलपेक्षा सुद्धा भारी अशी कुरकुरीत भजी तयार झाली आहेत. तर तुम्ही सुद्धा ही कोबीची भजी नक्कीच करून बघा. फक्त मी सांगितलेल्या साहित्यांचं प्रमाण आणि सोबतच काही महत्त्वाच्या टिप्स तुम्ही नक्कीच वापरा. म्हणजे बघा, एकदम कमी तेलामध्ये आणि कुरकुरीत अशी कोबीची भजी तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये करू शकता. भेटूयात अशाच काही रेसिपी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी नक्कीच बघा आणि रेसिपी आवडलीच तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.